तिनं म्हणली चल दोघी जण जाऊ. तिने म्हणली जावं बाई खरंय, पण एवढंच ना जीवाय कुठं तर चिंगरून मरण्या गावातच बसून भजन केलेलं बरं म्हणली. हा मुंगी बरं मावशी, तुम्ही नाही, मुंगी, दोन मुंग्या. ती दुसरी मुंगी तिनं तिच्या घरी गेली, तिनं तिच्या घरी गेली, त्यानं झोपली तिच्या घरी, हिनं झोपली हिच्या घरी. पण जिची इच्छा झाली पंढरपूरला जावं सुख समाधान शांती प्राप्त करण्यासाठी, ती आकाशाकडे बघू लागली. आकाशाकडे बघू लागली, पण मनातली इच्छा थांबना गेली. लाचावले मन लागली शिगोडी जीवीन सोडी आईसे झाली. मन लाचावून गेलं देवाकडे जाण्यासाठी. पहाटे उठली, म्हणली गावातला एकही व्यक्ती जर पंढरपूरला गेला तर मी त्याच्या संगतीमध्ये जाते म्हणली, आणि तीन गोष्टी घेऊन माघारी येते म्हणली. कसं देवाच्या मनात येत नाही, मला सुख समाधान शांती द्यायचं बघते म्हणली. गावभर निघाली. दुसऱ्या दिवशी एकादश होती. आता उद्या एकादशच आहे की, गावातलं कुणी तर जाईल म्हणली, पण ज्याच्या घरामध्ये शांतता आहे त्याच्या घराला स्मशानभूमी समजायचं, आणि ज्यांच्या घरामध्ये घाई गर्दी आहे त्याच्या घराला 100% यातला माणूस पंढरपूरला जाणार आहे समजायचं. तिने म्हणली आपापला अंदाज लावायचं म्हणली. आता मिरगाच्या पुढे लोक पाळ्या घालतात, बरोबर आहे की नाही? पाळ्याच घालतात की मिरगाच्या पुढे. मग पाळ्या घालतात तेव्हा कदातरी कुठं कवा तरी पाऊस येते थोडं थोडं थोडं. ती पाऊस येते ती माणसाला कळते का बैलाला कळते? खरं सांगा तुम्ही, आम्ही एका जातीच्या, लवाड बोलू नका. पाऊस येतोय कुणाला कळते महाराज? बोला. बैलाला कळते, माणसाला कळत नाही. सऱ्या जर सुटल्या, आबाळ जर आलं तर बैल पाठीवर शिपूट हाणून घेते, मग पाऊस येऊ लागले सोड मला, पाऊस येऊ लागले सोड. आणि थेंब लागली खेण म्हणते, कडबा भिजला, बी भिजलं, खात भिजला, फलानं भिजलं, थेंब येऊ लागल्यावर. पण आधीच बैल पुढे पाऊल वडत नाही, ते जाग्यावर थांबते, पाऊस येणार आहे. माणसाला कळत नाही पण जनावराला कळतंय. तसं मुंगीनं म्हणली मी अंदाज लावते म्हणली, आपापला अंदाज. ज्याच्या घरामध्ये शांतता आहे स्मशानभूमी समजायचं, जाणार नाही समजायचं. आणि ज्यांच्या घरामध्ये 3:30च्या पुढून घाई गर्दी आहे जाणार आहे समजायचं. नेमकं तिचा अंदाज खरा लागला आणि एका घरात घुसली मुंगी. भर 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 घरात गेली आणि पाहू लागली. चिवडा बांधा, दसम्या बांधा, फलानं बांधा, धोतर टाका, उपरणं टाका. घरामध्ये घाई चालू होती ना. म्हणली माय बरोबर आहे, माझा अंदाज लागला, इथला वारकरी पंढरपूरला जाणार आहे. घर अशी भर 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 वरी चढली. वारकऱ्यानं इस्त्री करून खमीस अडकवलेलं होतं, गेली आणि त्या खिशामध्ये बसली. ह्यानं स्नान केलं पहाटे 5 वाजता, अंगामध्ये खमीस अडकलं, खांद्यावर पंचा टाकला, हातामध्ये पिशवी घेतली आणि गावातल्या साच्या एसटीला पंढरपूरला बसला. थेट पंढरपुरामध्ये गेला, किती घाचं दर्शन घेतला, कान्होपात्रेचं दर्शन घेतला, डायरेक्ट पांडुरंगाचं घेतला आणि रखुमाईचं घेऊन डाव्या हाताला बाहेर निघाला. डाव्या हाताला बाहेर निघाला की 4 तासाचा कालावधी गेला दर्शनामध्ये. 4 तासाचा कालावधी गेल्यानंतर वारकऱ्यानं म्हणला लईच तोंड आंबट पडले, जरा काही तर खावं म्हणला. आता तोंड आंबट पडल्यावर का खात्यात सांगा सोनारीकर, तोंड आंबट पडल्यावर का खात्यात? का खात्यात चोपदार?
कशाचे फराळ करतात? आंबट पडल्यावर फराळ करतात, भूक लागल्यावर फराळ करतात. माहिती आहे, पण मग आता का सांगावं म्हणून तर सांगायला. का खाते तर तोंड आंबट पडल्यावर? विनेकर दादा, का खात्या रे तोंड आंबट पडल्यावर? चहा पिल्यावर तोंड आंबट पडल्यावर का खातात? बोला. तिथं मारुती बघा आता, खरं जर बोलणार गेलो तर. सांगा, का खाते माणूस तोंड आंबट पडल्यावर? तुम्ही नाही, माहिती. तंबाखू. वा, तंबाखू. वारकरी म्हणला, लई तोंड आंबट पडले म्हणला, 4 तास बारीला बसला म्हणला, जरा बसतो कट्यावर आणि लावतो चुन्ना म्हणला. बरं, आता तंबाखू खाते, तंबाखू ठेवतोय कुठं? खिशात. मुंगी कुठं होती? खिशात. वा, हुशार. हा, असं बोला चांगलं. मला बी आळस आला, पण तुम्हाला बोलल्यावर चांगलं वाटलं. हा, खिशात काढली असं पिशवी तंबाखूची त्यानं, काढल्यावर मुंगी बी खाली पडली. बसलं ह्यानं ओट्यावर, अशी भर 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 मुंगी दूर गेली. ह्यानं काय करतो बघावं म्हणून बघलं ह्याच्याकडं. बघलेलं ह्यानं काढलं तंबाखू, लावलं चुना, चोळायला चालू केलं. तिनं म्हणली, माय ह्यानं चुना लावलेले तर मी बी गावातल्या मुंगीला चुना लावते म्हणली. तिनं तिच्या जवळला मोबाईल काढला आणि जिनं पंढरपूरला नग म्हणली होती तिला ट्रिंग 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 व्हिडिओ कॉल केला पंढरपुरातून. व्हिडिओ कॉल केला की गावातल्या मुंगीनं उचलला. हा, मुंगीनं उचलल्यावर हिनं म्हणली, बोल ग. तिनं म्हणली, बाई बोलते की माय ग, पण कुठे गेलीस ग? वेगळं वेगळं दिसला की म्हणली, माय पंढरपूरला आली की ग म्हणली. आणि कसं गेलीस ग म्हणली, यो यो माझ्या पांडुरंगाचं मंदिर, हे यो माझी चंद्रभागा, हे यो माझा पांडुरंग. तिने दाखवू लागली मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून. मग म्हणली, माय कशी गेलीस ग? रात्रीच बोललीस आणि आता लगेच पंढरपुरात गेलीस म्हणली. तिने म्हणली, तुला खरं सांगू का बाई म्हणली, कसं गेली ती? अर्ध तिकीट नाही, फुल तिकीट नाही, तिकीटच नाही म्हणली. दुसरी गोष्ट, टोल नाका नाही, जकात नाका नाही, आडवा आडवी नाही म्हणली. तिसरी गोष्ट, चेंगरा चेंगरी नाही, धक्काबुक्की नाही, काहीच नाही म्हणली. मग गेलीस कसं? अर्ध नाही, फुल नाही, पाव नाही, तिकीट नाही, टोल नाका नाही, जकात नाका नाही, धक्काबुक्की नाही, चेंगरा चेंगरी नाही. तुला खरं सांगू का म्हणले, सत्य बोले त्याची वंदावी पाऊले म्हणली. ऐक, मी सांगते म्हणली, जात मुंगीची म्हणली, प्रत्येकाचा चावा घेणार आणि त्याला सोडून देणार, ही जात मुंगीची आहे म्हणली. पण विसरून गेले म्हणली, मी मुंगी आहे हे विसरले म्हणली. ज्यावेळेस मी मुंगी आहे हे विसरले तेव्हा मी शांत झाले. ज्यांच्या खिशात जाऊन बसले तो संत होता, संगतीने मी संत झाले. आणि आज त्यांच्याच बरोबरीनं माझ्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन मी सगळ्या जगात श्रीमंत झाले. विठ्ठला! जगाच्या पाठीवर जर श्रीमंत व्हायचं असेल तर अगोदर वारकऱ्यांनी शांत झालं पाहिजे. बरोबर आहे महाराज? शांत झालं पाहिजे. आणि शांत हाच आमचा पैसा आहे. लक्ष द्या, शांत झाले पाहिजे. संत हा आमचं महाधन आहे. आणि ऐका, श्रीमंत ही आमची प्रसिद्धी आहे. काय होतं तुकाराम महाराजाकडे? काही नव्हतं. पहिली होती शांती.
पहिले होते शांत, दुसरे होते संत. काट्यानी मारलं तरी माघारी नाही पाहिलं हो, शेण टाकलं तरी माघारी नाही पाहिलं हो, काटे अंगाला टोचले तरी माग नाही पाहिले, लोकांना उकिंड्यावर आणून अंगावर टाकलं उच्चिष्ट तरी नाही माग पाहिले. ते पुढे जे चालले, पुढे जाती यांचे उमटते माग आणि भांबावले जग आडराणी. आड मार्गाने चालणारी लोक माग राहिली, पण शांत आणि संत झालेले आज त्याच तुकाराम महाराजांना म्हणतो श्रीमंत संत जगद्गुरु तुकाराम महाराज.
उत्तम उरे.